नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे Trading account म्हणजे काय. सर्वात आधी हे समजून घ्या की शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी लागतात. नंबर एक म्हणजे बँक अकाउंट, त्यानंतर दुसरी गोष्ट आहे डीमॅट अकाउंट आणि तिसरी गोष्ट आहे Trading account. आता बँक अकाउंट कशासाठी, तर पैसे भरण्यासाठी आणि काढण्यासाठी. त्यानंतर डीमॅट अकाउंट कशासाठी, शेअर्स साठवण्यासाठी आणि Trading account शेअर्सची खरेदी आणि विक्री करण्यासाठी. Trading अकाउंटशिवाय तुम्ही शेअर खरेदी किंवा विक्री करू शकत नाही. हे तुमच्या बँक अकाउंट आणि डीमॅट अकाउंट यांना जोडणारं माध्यम आहे. आता उदाहरण घेऊ, जर तुम्हाला रिलायन्स या कंपनीचे दहा शेअर्स खरेदी करायचे असतील तर पैसे तुमच्या बँक अकाउंटमधून जातील आणि व्यवहार हा Trading अकाउंटमधून होईल आणि शेअर्स तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये जमा होतील. थोडक्यात डीमॅट अकाउंटचा उपयोग शेअर्स ठेवण्यासाठी आणि Trading अकाउंटचा उपयोग व्यवहार करण्यासाठी. त्यामुळं जर तुम्हाला शेअर बाजारात गुंतवणूक सुरू करायची असेल तर बँक अकाउंटसोबतच डीमॅट अकाउंट आणि Trading account उघडणं खूप आवश्यक आहे. तर ही होती आपली Trading account म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.